भाऊ, काय मार्केट चालू आहे?
बाळा चालू हो सातशे रुपये.
सातशे सातशे दिला का तू?
सातशे रुपये देतो नाही का? अरे वन माल आहे.
नवीन माल आहे का?
नवीन माल आहे.
कुठली गाडी?
गाडी येतले वैतरणाची गाडी.
आणि समोर बघू शकता पूर्ण पाणी पाणी. भाऊ, शेतकऱ्यांशी मुलाखत घेऊ थोडक्यात. पूर्ण पाणी वाहत आहे मित्रांनो मार्केटमधून. आपला आहे का?
हो.
चांगला काय भाव गेला?
चांगला सहाशे रुपये, सातशे रुपये.
सहाशे सातशे. तुम पूर्ण हाल आहे मित्रांनो, पूर्ण पाऊस चालू आहे कंटिन्यू आणि तांबाट्या घेणं देणं. काय भाव मागताय?
साडेचारशे होईल भाऊ.
साडेचारशे.
लेट आला आम्ही.
दुरीचा माल आहे का?
नाही हो, एक नंबर आहे ना.
नवीन? कधी?
नवीन नाही, नवीन म्हणजे मध्ये
मध्यम आहे. पावसाने क्रॅक गेलाय का?
कायम कंटिन्यू पाऊस चालू आहे ना.
कोणती व्हरायटी?
पासष्ट भेट.
बासष्ट बेस बेचाळीस. कोणत्या गावचे?
कळवण.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आपण आज नाशिक मार्केटला आहोत, R T O Nashik tomato market. आणि भाऊ, आत्ता काय मार्केट आहे सध्या बघू, कारण जाम परिस्थिती, खूप जास्त पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर पावसामध्ये तांबाट्यांवर काय इफेक्ट पडला आणि मार्केट काय आहे ते आता लगेच आपण जाऊन बघू. आणि मी आता जिथं उभं आहे ते आहे नाशिक आर टी ओ मार्केट. तर डायरेक्ट आता शेतकऱ्यांशीच बोलू मी, भावा काय मा भाव चाललाय. आणि मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केला असेल तर करून घ्या, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. आणि भाऊ कमेंट करा, कमेंट खूप गरजेची असते. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल आणि तुमच्या काय अपेक्षा आहेत. तर मित्रांनो चला जाऊया, बघूया टॉमॅटो मार्केट. आणि समोर बघू शकता पूर्ण पाणी पाणी भाऊ. तर सध्या असे भरपूर गाड्या खाली होत्या काही आणि काही शेतकरी आवरून चालले. तर आता बघू राहिलेल्या शेतकऱ्यांचे काय भाव गेले आणि काय भाव चालू आहे. तर डायरेक्ट थेट शेतकऱ्यांशी मुलाखत घेऊ थोडक्यात. पूर्ण पाणी वाहत आहे मित्रांनो मार्केटमधून. काय दादा, काय भाव गेले?
कोणते हे का?
हा, दीडशे रुपये.
हे दीडशे रुपये.
खराब आहे का? का बदला आहे का?
हो.
चांगला काय भाव गेला?
चांगला सहाशे रुपये, सातशे रुपये.
सहाशे सातशे. तुमचा दिला आहे का?
हो, आमचा पावणे सातशे रुपये.
पावणे सातशे. मार्केट वाढलं, कमी झालं?
अं, काय आहे ना, कमी झालेलं आहे थोडं.
कमी झालं आहे का? कोणत्या गावचं आहे?
सिन्नर.
सिन्नर. ठीक आहे, आता एवढंच राहिलं का?
हो, बदलाव राहिले चार.
ठीक आहे, चला. पूर्ण हाल आहे मित्रांनो, पूर्ण पाऊस चालू आहे कंटिन्यू आणि तांबाट्या घेणं देणं एकदम लोकल व्यापारी जास्त आहे आणि मार्केट आहे सातशेपर्यंत गेले असे शेतकरी म्हणताय. पूर्ण पावसात आहे. काय भाव मागताय?
साडेचारशे होईल भाऊ.
साडेचारशे.
लेट आला आम्ही.
दुरीचा माल आहे का?
नाही हो, एक नंबर आहे ना.
नवीन? कधी?
नवीन नाही, नवीन म्हणजे मध्ये
मध्यम आहे. पावसाने क्रॅक गेलाय का?
कायम कंटिन्यू पाऊस चालू आहे ना.
कोणती व्हरायटी?
पासष्ट भेट.
बासष्ट बेस बेचाळीस. कोणत्या गावचे?
कळवण.
कुठले?
कळवण कळवण.
कळवण. ठीक आहे, धन्यवाद.
माल पण नाही एवढं आणि तुम्हाला काय नको बोलू, तुम्हाला तो म्हणतो भाऊ बस दोन शब्द माल.
भाऊ काय मार्केट चालू आहे?
मला चालू हो सातशे रुपये.
सातशे सातशे दिला का तू?
सात सातशे रुपये देतो नाही का? अरे मान माल आहे.
नवीन माल आहे का?
नवीन माल आहे.
कुठली गाडी?
गाडी इथले वैतनाची गाडी.
वैतरणे त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर.
सातशे रुपये दिला का?
हा.
गोल्टी
गोल्डी साडेतीनशे दिली.
साडेतीनशे. बदला वगैरे
बदला नव्हता एवढं मोठं होतं.
ठीक आहे, चालेल चालेल मित्र.
हो चालेल चालेल.
तर मित्रांनो बघू शकता पाठीमागं पूर्ण कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि शेतकऱ्यांचे वाईट आलं ते पूर्ण माल भरपूर शेतकऱ्यांचा वल्ला पण झाला आहे. गाडीला त्यांनी कागद वगैरे लावलेला आहे, पण तरी थोडंफार पाणी जातं आणि त्यामुळे भाव डाऊन होता. तरी आजचे लेवल चांगले सातशेपर्यंत गेले आपल्या चांगल्या मालाला. आणि थोडंफार डॅमेज माल असतोच, क्रॅक वगैरे किंवा ब्लॅक स्पॉट वगैरे, तर त्या मालाला पाचशे सहाशे पर्यंत मार्केट आहे. आणि पावसामुळं थोडी आवक पण कमीच आहे आज, तर त्यामुळे थोडं मार्केट बरं आहे. म्हणजे नवी चांगल्या मालाला मार्केट टिकून आहे. तर भविष्यात काय होईल सांगता येत नाही पुढं, कारण पाऊस तर इतका वाढला आहे, पूर्ण मार्केटमध्ये पाणी पाणी झालं आहे. काय मित्रा बदला आहे का?
बदलाय ना
काय भाव माग?
शंभर रुपये मागून मागच्या शंभर.
शंभर रुपये. चांगला माल गेला का नाही?
चांगला पाचशे रुपयांनी दिलाय.
का दुरीचा माल होता का?
नाही नाही, अं, चांगला माल आहे, थोडा काळा स्पॉट होता बेकार.
क्रॅक क्रॅक गेलेला. कोणत्या गावचे?
कनाशी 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 कळवण.
नानाशी कानाशी कळवा. ठीक आहे, चालेल चालेल. तर मित्रांनो पूर्ण वाईट आलं ते, पूर्ण पाऊस चालू आहे आणि मार्केट चांगलं आहे मालाला आहे. तर काही गाड्या खाली होत्या मित्रांनो त्या गाड्यावरती, आणि या समोर बघताय काही बदल्यासाठी, आणि ज्या खाली झाल्या आहे त्या उभ्या आहे काही, त्या तिकडं बघू शकता तुम्ही. तिथं बदला पॅकिंग चालू आहे, म्हणजे भरू राहिले तिथं. आणि इकडं लोक पण साईडला उभे, पावसाच खूप जास्त चालू आहे. भाऊ तांबाटी दिली का?
ना भाव नाही लागेल ना भाव.
का म्हणता भाव नाही लागला असं, फक्त खाली केली का?
काय लेवल काय?
मध्ये आहे मार्केटमध्ये सातशे पाचशे सहाशे माल बघून. नव्या मालाला सातशे रुपये आहे. तुमचा नवा होता का? नवाच माल आहे ना? कोणत्या गावचे?
वर
वडधरे, दिंडोरी तालुका, सिन्नर तालुका. ठीक. कोणती व्हरायटी?
एकवीस चौऱ्याहत्तर आहे साठ.
एकतीस चौऱ्याहत्तर
एकवीस.
एकवीस. कधी चालू झाली? तिसरा कोडा न म्हणजे आत्ता चालू झाली. अरे मार्केट आहे तुम्हाला थोडंफार का हजार प्लस पाहिजे, पण आता नाविलाज.
बरं एवढ्याच आता नाही झालं.
चालतंय, चला येऊ. तर मित्रांनो पूर्ण अशा पावसात गाड्या लावून दिल्या शेतकऱ्यांनी. तर भरपूर गाड्या खाली पण झाल्या मित्रांनो, आणि त्यांचं बिल येणं बाकी, म्हणजे पावत्या वगैरे करणं बाकी आहे, कारण त्यानंतर भाव कळतो की काय भाव दिले. पण ॲव्हरेज रेट आज टॉप क्वालिटीच्या मालाला सातशे से रुपयेपर्यंत आहे आणि लोकल माल जो आहे चारशे पाचशेपर्यंत चालू, बदला शंभर रुपये. तर अशा लेवलचं मार्केट आहे मित्रांनो आज.
तीन जूनचं मार्केट आहे. संध्याकाळचे आपण अ, सहा वाजले आता इथं आणि या लेवलचं सध्या तरी इथं मार्केट आहे. बघू आता पुढं भविष्यात शेतकऱ्यांसाठी कसं राहतं मार्केट. तर मित्रांनो, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जाता जाता चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, फॉलो करा, शेअर करा आपल्या मित्रांना आणि कमेंट करा. कमेंट खूप गरजेची आहे, कारण आपल्याकडं काय हाल चालले काय किंवा काय मार्केट आहे. भरपूर सबस्क्रायबर आपल्या दुसऱ्या जिल्ह्यामधले पण आहे, तर तिकडं काय परिस्थिती ते पण सांगा व पावसाची काय परिस्थिती, पूर वगैरे कसं काय, शेतकऱ्यांसाठी किती नुकसानदायी पाऊस आहे. पाऊस नुकसानदायी नसतोच मित्रांनो, त्याचा फायदाच आहे. पाऊस नाही पडला तर भविष्यात अवघड. तर असंच पडला पाहिजे थोडाफार आणि शेतकऱ्यांचं नुकसान पण नाही झालं पाहिजे. तर चला, भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.